नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात आढळे गावातील ग्रामस्थांच्या दिंडी सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुक्की भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची. 15 वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. कर्मवीर विद्यालय आढळे येथील विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी दिंडी काढून अभंग गात महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचे दर्शन घडवले आहे. अखंड महाराष्ट्राची खरी परंपरा व अस्मिता जपत कर्मवीर विद्यालय आढळे बुद्रुक व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने पायी वारी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान गावातील माता भगिनींनी दिंडीचा आनंद लुटला व अभंग सादर करून उपस्थितांची मने जिंकली. पवन मावळचे कविभूषण विठ्ठल दळवी सरांनी संत तुकारामांच्या वेशभूषेत तर विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर, जनाबाई, विठ्ठल, रखुमाई अशा वेशभूषा करून दिंडीत सहभाग घेतला व महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचे दर्शन घडवले. संत विचारातून महाराष्ट्र घडावा यासारखा दुसरा मार्ग नसावा, यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे पवनमाळचे कविभूषण विठ्ठल दळवी सर, संत विचारातून जागर करणारे कविवर्य दळवी सर यांनी संत तुकाराम महाराजांच्या भूमिकेत अभंग सादर करून उपस्थितांची मने जिंकली व महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचे दर्शन घडविले. यावेळी समस्त ग्रामस्थ, उद्योजक रवी घोटकुले, खंडूजी घोटकुले, माजी सरपंच अनंता कटके, महादू घोटकुले, पाटील विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मुल्ला सलमा, शिक्षक मनोज पवार, हसन शिकलगार, मुकुंद वाघमारे आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.